स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शिरीषचंद्र मुर्मू. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारत सरकारने शिरीषचंद्र मुर्मू यांची आरबीआयचे नवीन डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती केली असून त्यांचा कार्यकाळ नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. त्यांनी एम राजेश्वर राव यांचे स्थान घेतले आहे. मुर्मू यापूर्वी आरबीआयमध्ये एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर होते आणि त्यांनी सुपरव्हिजन व सेक्रेटरीज डिपार्टमेंटचे नेतृत्व केले आहे. आरबीआय अधिनियमानुसार गव्हर्नरसह एकूण चार डेप्युटी गव्हर्नर असतात. आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा असून चार डेप्युटी गव्हर्नर आहेत शिरीषचंद्र मुर्मू, टी रविशंकर, स्वामीनाथन जे जानकीरमन आणि पूनम गुप्ता. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. प्रवासियांसाठी भारतातील पहिली स्वास्थ्य आणि अपघात विमा योजना नोरका केअर कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे केरळ. डिटेलमध्ये समजून घेऊ. केरळ राज्याचे मुख्यमंत्री पी विजयन यांनी प्रवासियांसाठी भारतातील पहिली स्वास्थ्य व अपघात विमा नोरका केअर योजना सुरू केली आहे. ही योजना मुख्यतः परदेशात राहणाऱ्या मलयाली नागरिकांसाठी आणि परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डिझाईन केली गेली आहे. यामध्ये पाच लाख रुपये आरोग्य विमा आणि दहा लाख रुपये अपघात विमा कव्हरेज दिला जाणार आहे. प्रवासियांसाठी भारताची ही पहिली विशेष विमा योजना असून त्यांना परदेशात सुरक्षितेची हमी देते. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा. बिग बॅश लीगमध्ये सहभागी होणारे पहिले भारतीय क्रिकेटर कोण बनले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे रविचंद्रन अश्विन. स्पष्टीकरण समजून घेऊ. रविचंद्रन अश्विन हे पुरुष क्रिकेटपटूंमध्ये बीबीएलमध्ये सहभागी होणारे पहिले भारतीय क्रिकेटर बनले आहेत. त्यांना सिडनी थंडर संघाने बीबीएल पंधरासाठी साईन केले आहे. अश्विनने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट आणि I P एलमधून निवृत्ती घेतली होती. यामुळे त्यांना परदेशी फ्रँचायझी लीग्समध्ये सहभागाची संधी मिळाली आहे. बिग बॅश लीग ही ऑस्ट्रेलियाची प्रमुख पुरुष टी ट्वेंटी क्रिकेट लीग आहे, जी दरवर्षी डिसेंबर ते जानेवारी दरम्यान आयोजित केली जाते. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. भारतीय वनस्पती सर्वेक्षण संस्थेच्या तेराव्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे कनाब दास. सविस्तर समजून घेऊ.
कनाद दास यांची भारतीय वनस्पती सर्वेक्षण संस्थेच्या तेराव्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. कनाद दास हे कवकशास्त्र क्षेत्रातील तज्ज्ञ आहेत आणि ते बी एस आयच्या संचालकपदी नियुक्त होणारे पहिले मायकोलॉजिस्ट आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे भारतीय वनस्पतीशास्त्रात मायकोलॉजीला अधिक मान्यता मिळाली आहे. बी एस आय ही भारत सरकारच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या अधीन असलेली संस्था आहे, जी भारताच्या वनस्पती विविधतेचा अभ्यास व संरक्षण करते. बी एस आय म्हणजे बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडिया. याची स्थापना तेरा फेब्रुवारी अठराशे नव्वदमध्ये झाली होती. मुख्यालय कोलकाता, पश्चिम बंगाल येथे आहे. बी एस आय हे भारत सरकारच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाअंतर्गत कार्यरत आहे. पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा. जागतिक हृदय दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणतीस सप्टेंबर. स्पष्टीकरण समजून घेऊ. जागतिक हृदय दिवस दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, हृदयविकाराविषयी जागरूकता वाढवण्यासाठी. हा दिवस वर्ल्ड हार्ट फेडरेशनने दोन हजारमध्ये सुरू केला होता. याचे उद्दिष्ट लोकांना हृदय निरोगी ठेवण्याचे महत्त्व, हृदयविकाराची लक्षणे ओळखणे आणि प्रतिबंधक उपाय शिकवणे हा आहे. दोन हजार पंचवीसची थीम आहे "Don't miss a beat." Next आहे प्रश्न सहावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बी एस एन एलच्या स्वदेशी फोर जी नेटवर्कचे उद्घाटन कोणत्या राज्यातून केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओडिसा. स्पष्टीकरण पाहू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओडिसाच्या झारसुगुडा येथून बी एस एन एलच्या स्वदेशी फोर जी नेटवर्कचे उद्घाटन केले. या मिशन मोड प्रकल्पात सुमारे तीस हजार दुर्गम व ग्रामीण गावे जोडली गेली आहेत, ज्यामुळे नागरिकांना उच्च गती इंटरनेट सेवा उपलब्ध होणार आहे. या नेटवर्कमध्ये सी डॉट, तेजस आणि टी सी एसचा सहभाग असून ते क्लाउड आधारित, सॉफ्टवेअर चालित आणि भविष्यात पाच जीमध्ये अपग्रेड करण्यास सक्षम आहे. बी एस एन एलच्या स्वदेशी फोर जी नेटवर्कमुळे भारत आता स्वदेशी टेलिकॉम उपकरणे तयार करणाऱ्या देशांच्या यादीत समाविष्ट झाला आहे. यामध्ये पूर्वीपासून डेन्मार्क, स्वीडन, दक्षिण कोरिया आणि चीन यांसारखे देश आहेत. नंतरचा प्रश्न. प्रश्न सातवा. तामिळनाडूतील करूर येथील विजय यांच्या रॅलीत झालेल्या चेंगराचेंगरीच्या चौकशीसाठी राज्य सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? योग्य उत्तर आहे अरुणा जगदीसन. डिटेलमध्ये समजून घेऊ. तामिळनाडूतील करूर येथील विजय यांच्या रॅलीत सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चेंगराचेंगरी झाली, ज्यात एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला व शंभरपेक्षा जास्त लोक जखमी झाले. राज्य सरकारने या घटनेची चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती अरुणा जगदीसन यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. विजय हे दक्षिण भारतातील प्रसिद्ध तमिळ अभिनेता आहेत, ज्यांना थलापती म्हणूनही ओळखले जाते.
तमिळगा वेत्री कजगम हे त्यांच्या पक्षाचे नाव आहे. नेक्स्ट आहे प्रश्न आठवा. भारतातील पहिली डेंटल सेंट्रल टिश्यू बँक कुठे स्थापन करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे दिल्ली. डिटेलमध्ये समजून घेऊ. दिल्लीतील मौलाना आझाद इन्स्टिट्यूट ऑफ डेंटल सायन्सेसमध्ये भारतातील पहिली डेंटल सेंट्रल टिश्यू बँक स्थापन करण्यात आली आहे. ही बँक पिरिओडॉन्टॉलॉजी विभागात रुग्णांना हाड व त्वचा ग्राफ्ट्स थेट पुरवण्यासाठी तयार करण्यात आली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दिल्लीचे आरोग्यमंत्री पंकज कुमार सिंग यांच्या हस्ते या बँकेचे उद्घाटन करण्यात आले. याचा उद्देश डेंटल इम्प्लांट्स, जबड्याच्या हाडांच्या शस्त्रक्रिया व त्वचा रोगांमध्ये येणाऱ्या अडचणी कमी करणे आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा. साफ अंडर सेव्हन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताने श्रीलंकेतील कोलंबो येथे झालेल्या अंतिम सामन्यात बांगलादेशचा चार एक असा पेनाल्टी शूटआउटमध्ये पराभव करून साफ अंडर सेव्हन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकली आहे. या विजयासह भारताने साफ अंडर सेव्हन्टीन चॅम्पियनशिप सातव्यांदा जिंकली आहे. या स्पर्धेचे आयोजन श्रीलंका येथे करण्यात आले होते. यात सर्वोत्कृष्ट गोलरक्षकचा किताब बांगलादेशच्या अलिफ रहमानला मिळाला. मोस्ट व्हॅल्युएबल प्लेयरचा किताब बांगलादेशच्या नजमुल हुदा फैझलला मिळाला आणि फेअर प्ले अवॉर्ड भारताला मिळाला आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न दहावा. नुम्बेओ दोन हजार पंचवीसच्या क्वालिटी ऑफ लाईफ इंडेक्स अहवालानुसार भारताचे जीवनमानाच्या दर्जानुसार कोणते स्थान आहे? योग्य उत्तर आहे बासष्टावे. डिटेलमध्ये समजून घेऊ. नुम्बेओ दोन हजार पंचवीसच्या क्वालिटी ऑफ लाईफ इंडेक्स अहवालानुसार भारत एकशे चोवीस पॉईंट शून्य गुणांसह बासष्टाव्या स्थानावर आहे. या अहवालात भारताच्या जीवनमानाचे मूल्यांकन सुरक्षा, आरोग्यसेवा, पर्यावरण, जीवन खर्च आणि इतर सामाजिक आर्थिक घटकांच्या आधारे करण्यात आले आहे. तर या अहवालात प्रथम स्थान लक्झेंबर्गचे आहे, दुसरे स्थान नेदरलँड्सचे आहे आणि तिसरे स्थान डेन्मार्कचे आहे. तसेच दोन हजार पंचवीसच्या या अहवालानुसार सर्वात वाईट जीवनमान असलेल्या देशांमध्ये प्रथम स्थान नायजेरियाचे आहे, दुसरे स्थान वेनेझुएलाचे आहे आणि तिसरे स्थान बांगलादेशचे आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.